नमस्कार. आपल्या मराठी महिन्यांच्या तिथीनुसार ज्येष्ठ महिन्याची पौर्णिमा पार पडली की वारकरी संप्रदायातील भक्तांपासून ते अवघ्या महाराष्ट्राला ओढ लागते ती आषाढी एकादशीची व आषाढी वारीची. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी म्हणजेच आषाढी एकादशी होय. याच दिवशी विठ्ठल शयन करतो, म्हणून याला देवशयनी आषाढी एकादशीसुद्धा म्हणतात. याच दिवसापासून चातुर्मासाला प्रारंभ होतो. वारकरी मंडळी, भक्तमंडळी पायी चालत पंढरपूरला जातात, पायी पंढरपूरची वारी करतात आणि आषाढी एकादशीच्या दिवशी विठ्ठल दर्शनासाठी लाखोंच्या संख्येने वारकरी पंढरपूरला जातात. या पायी चालत जाण्याला आषाढी वारी म्हटले जाते. आषाढी वारी म्हणजे विठ्ठलाच्या दर्शनाच्या ओढीने केलेली एक भक्तिपूर्ण पदयात्राच होय. वारीच्या प्रमुख दोन पालख्या म्हणजे संत ज्ञानेश्वर महाराज आळंदी यांची आणि संत तुकाराम महाराज देहू यांच्या पालख्या असून त्या पंढरपूरकडे प्रस्थान करतात. पायी आषाढी वारीची परंपरा खूप जुनी आहे. अगदी तेराव्या शतकातसुद्धा ही वारीची परंपरा असल्याचे उल्लेख आढळतात. संतश्रेष्ठ ज्ञानदेवांच्या घरात वारीची परंपरा आधीपासूनच होती. पुढे ज्ञानदेवांनी भागवत धर्माची पताका खांद्यावर घेऊन सर्व जातीपातीच्या लोकांना एकत्रितपणे यात सामील करून घेतले. संत एकनाथ महाराज, संत तुकाराम महाराज यांसारख्या अनेक संतांनी हे व्यापक स्वरूप जपले व ही वारीची परंपरा पुढे चालवली. महाराष्ट्राच्या विविध भागांतून लोक वारीमध्ये एकत्र येतात आणि विठ्ठलाच्या भक्तीमध्ये रममाण होतात. वारीमध्ये जात पात, गरीब श्रीमंत असा कोणताच भेदभाव राहत नाही. इथे सगळेच वारकरी असतात. सगळेच भाविक जवळपास एकच वेश परिधान करतात. गळ्यात तुळशीची माळ, डोक्यावर टोपी, हातात टाळ चिपळ्या, कपाळावर गंध असे स्वरूप असते. स्त्री पुरुष, तरुण वृद्ध सगळे एकत्र पायी चालत वारी करतात. स्त्रियांच्या डोक्यावर तुळशीचे रोपटे असलेले एक तुळशी वृंदावन असते. विठ्ठलाला श्रीकृष्णाचेच रूप मानले जाते. त्याची पूजा वारकरी संप्रदायात करतात. आषाढी एकादशीच्या निमित्ताने महाराष्ट्रातील अनेक संतांच्या पालख्या आणि दिंड्या पंढरपुरात दाखल होतात. संतांची भजने, अभंग गात, हाती ध्वज पताका घेऊन टाळ मृदुंगांच्या तालावर व मुखाने अखंड विठ्ठल नामाचा गजर करत लाखो भाविक आणि वारकरी विठ्ठल दर्शनाच्या ओढीने पंढरपुरात दाखल होतात. चंद्रभागेत लाखो भाविक स्नान करतात. झिम्मा, फुगड्या, मनोरे, रिंगण याचा आनंद घेतात. आपल्या लाडक्या विठुरायाच्या दर्शनासाठी भाविक डोळ्यात प्राण आणून वाट बघतात आणि विठ्ठलाच्या चरणी माथा ठेवून साता जन्माचं पुण्य पदरी पाडून घेतात.
विठुराया करकटेवर ठेवून अठ्ठावीस युगांपासून विटेवर उभा आहे, तो आपल्या लाडक्या भक्तांना दर्शन देण्यासाठी. विठ्ठलाला सुद्धा आपल्या भक्तांची आस लागलेली असते. विठ्ठलाच्या भक्तीसाठी कोणतेही विशिष्ट बंधन नाही, फक्त मनात भक्तिभाव असावा लागतो. जशी आई आपल्या मुलांचा राग, रुसवा, नाराजी, दुःख सगळं सहन करते, तसाच हा विठुराया आपल्या भक्तांचे रुसवा, नाराजी, दुःख सगळं सहन करतो. आपल्या भक्तांना दर्शन देण्यासाठी सदैव उभा असतो आणि आपल्या भक्तांचे रक्षण करतो. म्हणूनच त्याला विठू माऊली म्हणतात. जिथे सेवाभाव, भक्तिभाव, आईवडिलांचा योग्य आदर केला जातो, तिथे सगळ्या जगाचा पालनकर्ता प्रत्यक्ष विठ्ठल मायबाप आपल्या भेटीला येतो. याचं उत्तम उदाहरण म्हणजे भक्त पुंडलिक होय. त्या भक्त पुंडलिकासाठी आपला सावळा विठुराया युगानुयुगे विटेवर उभा आहे. अशी आषाढी वारी, आषाढी एकादशी आणि पंढरपूरचा पांडुरंग यांचा महिमा अगाध आहे. आषाढी वारीतील रिंगण सोहळा हा एक महत्त्वाचा भाग आहे. पंढरपूरला जाणाऱ्या पालखी सोहळ्यात रिंगण सोहळा होत असतो. यात वारकरी मोठ्या मैदानात किंवा मोकळ्या जागेत पालखीभोवती गोल रिंगण करून भजन कीर्तन करतात. संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज यांच्या पालखी सोहळ्यात अनेक ठिकाणी रिंगण होते. आषाढी पायी वारी साधारणतः एकवीस दिवसांची असते. वारकरी जवळपास वीस एकवीस दिवस पायी चालत वारी पूर्ण करतात. वारीत सर्व भक्त व वारकरी स्वतः आनंदाने सहभागी होतात. वारीत पायी चालताना त्यांचा उत्साह असाधारण असतो. अनेक संतांच्या पालख्या, दिंड्या ह्या टाळ मृदुंगाचा ठेका, हरिपाठाचे अभंग, भजन, कीर्तन करत पंढरपूरकडे वाटचाल करतात. वारीमध्ये लोक थकत नाहीत किंवा त्यांना खाण्यापिण्याची कशाची कमतरता जाणवत नाही. गावोगावी लोक त्यांचं स्वागत करतात. त्यांचा चहा, नाश्ता, जेवणाचीही व्यवस्था करतात. आपल्या सहकार्याच्या साथीने आणि पंढरीच्या ओढीने देहभान विसरून लोक चालत असतात. खरे तर प्रत्यक्ष पंढरपूरचा पांडुरंगच वारकऱ्यांच्या सोबतीने चालत असतो आणि त्यांचे प्रत्येकाचे रक्षण करत असतो. आणि एकादशीला संपूर्ण पंढरपूर अभंग, हरिपाठ, पांडुरंगाच्या जयघोषाने दणाणून जाते आणि प्रत्यक्ष वैकुंठच या पंढरपूरच्या भूतलावर अवतरत असते. अशी आषाढी वारी महाराष्ट्राच्या संस्कृतीचा आणि परंपरेचा एक अविभाज्य भाग आहे. धन्यवाद.